आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
जयसिंगपूर शाहूनगरमधील तलवार हल्ल्यातील आरोपी अटक. अवघ्या काही तासातच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकाने धडाकेबाज कार्यवाही करत कर्नाटकातून तिन्ही आरोपींना शिताफीने अटक केली आहे. याबाबत महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेला पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी दिलेली सविस्तर माहिती.
पोलीस स्टेशन जयसिंगपूर हद्दीतील शाहूनगर येथे दिना दिनांक अठरा आठ चोवीस रोजी एका युवकावर तीन व्यक्तींनी खुनी हल्ला च्या- तलवारीच्या सहाय्याने खुनी हल्ला करण्यात आला होता आणि सदर आरोपी लगेच तात्काळ खुनी हल्ला करून कर्नाटकमध्ये पसार झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही दोन पथके रवाना केली होती. त्यावेळी एका पथकाने आनंदपुरा अं, अथणी या ठिकाणून सदर आरोपीस ताब्यात घेऊन, शिताफीने ताब्यात घेऊन अ, पोलीस स्टेशनला एकवीस तारखेला त्यांना हजर करण्यात आले. त्यानंतर आम्ही त्यांना कोर्टात हजर करण्यात आले होते. त्यानंतर पोलीस कस्टडी सदर आरोपींना तीन दिवस देण्यात आली होती आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.